साहेब बोलायला पाहिजे दोन शब्द शुभेच्छा. 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त बोलणार ना आपण, तुमचं उद्या तुम्ही या सर.
धरा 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 धरा, पहिलं बोला तुम्ही.
अरे उद्या तुम्ही बोला. सर या इकडे, सर इकडे या. 2 मिनिटं शुभेच्छा होत्या. चेअरमन बोलते.
आज अत्यंत चांगला शुभमुहूर्त आहे, गणेश जयंती आज आहे आणि म्हणून प्रथमतः मी सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या शुभेच्छा देतो. माझ्या सर्व जुन्नर तालुक्यातील, महाराष्ट्रातील, या देशातील सर्व व्यक्तींच्या जीवनामध्ये सुख समृद्धी, भरभराट, आनंद लाभो आणि हिंदुस्थानचा डंका जगात अगदी उमटो अशी प्रार्थना करतो. आज ट्रस्टचे अध्यक्ष माझे मित्र गणेशभाऊ कवडे, त्यांचे सर्व सहकारी यांनी राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते सभामंडप जो आहे त्याचं आणि भव्य भक्ती शक्ती शिल्पाचं उद्घाटन या ठिकाणी केलं. या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे, माझे मित्र कारखान्याचे चेअरमन सतीलदादा शेरकर, मनसेचे सर्व पदाधिकारी, आता मला माहित नाही सगळे शरददादा म्हटले आणि मी मनसेमध्ये, मी राष्ट्रवादी पक्षामध्ये असल्यामुळे मला का माहित नाही, सर्व पदाधिकारी, ट्रस्टचे आमचे सूर्यकांतजी रवळे, नवनाथजी शास्त्री, शाखोजी कवडे आणि गणेश भाऊला शरददादा म्हटले तसं खरं आहे, पहिल्या ट्रस्टने देखील फार मोठं काम केलं. मी गणेश भक्त आहे, 10-20 वेळा माझा अष्टनायक झालेला आहे आणि अभिमानाने सांगतो केवळ जुन्नर तालुक्याचा सुपुत्र म्हणून नाही, तुमच्या विघ्नहर देवस्थान ट्रस्टचं काम अख्ख्या अष्टविनायकामध्ये एक नंबरचं काम आहे. आणि खरंच मी जेव्हा मागे दाखवलं शरददादा आलो मी दर्शनाला, माझी मिसेसही होती, सभागृहाचं काम चाललं होतं, गांधी आर्किटेक्ट जे आहेत त्यांनाही धन्यवाद देतो की प्रसन्न वाटतं वेगळं त्याचं तर कलर कॉम्बिनेशन गणेश भाऊ तुम्ही जे केलंय, भगवा रंग, गोल्डन आणि झुंबर वगैरे, तर एंट्री पासूनच अगदी प्रसन्न वाटतं, खऱ्या अर्थाने मांगल्यमय वाटतं. आणि एक आमची छाती पहा तुम्ही कुठेच नाही असं. माझे साडू एकदा आले होते, ते म्हणे मला, मी म्हटलं असं अचानक शरददादा आपण येऊन त्यांच्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा, सांगून नव्हे, तर ते म्हणे स्वच्छता आणि जेवणाचा आस्वाद भाविकांना आणि स्वच्छता आणि भक्तिशिल्प जे केलंय की खऱ्या अर्थाने युगपुरुष हिंदू स्वराज्याची स्थापना ज्यांनी केली छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांचं शिल्प या ठिकाणी उभारले, मंदिराच्या सगळी स्वच्छता पाहिली की समाधान वाटतं.
हॅलो, हा मॅडम, मी ओझरला आहे, ऐका ना, ते दावाई पण पोचत आहेत का आले? आणि ओझरला इथं कार्यक्रम चालू आहे, ऐका ना, तुम्हाला दोनच पॉईंट त्यात टाकायचे, ते तुम्हाला नाही का मी काल
मी गमतीने गणेश भाऊंना बोललो की तुमचं महिना 2 महिन्यात काहीतरी चालूच असतं.
तेवढं टाका, प्रिंट काढा आणि सही करतो मी, चालेल?
मला ते बायोगॅसचं उद्घाटन झालं, कुठं काय केलं, अष्टविनायकपैकी सगळे ट्रस्ट मंडळी तुम्ही अत्यंत चांगली मंडळी आहात.
आणि त्यांना सांगितलं त्यांच्या गाडीवर
मी सगळ्यांची नावं नाही, किशोर भाऊ माझे असतील, मागचे सूर्यकांतजी, सगळे सगळे ट्रस्टी.
चालेल ना? ठीक आहे, तेवढं टाकून घ्या, मी येतो. ऐका ना,
आणि गणेश भाऊ, तुमचं नाव पण गणेश आहे, गणेशाचा आशीर्वाद तुम्हाला आहे.
ते लेबर नोटीस जो तो टाका.
आदरणीय जगन्नाथ भाऊ कवडे नंतर त्यांचं तुम्हाला मिळालं, गावच्या लोकांनी ट्रस्टीनी तुम्हाला संधी दिली अध्यक्ष म्हणून, पण त्याचं चीज तुम्ही केलंय हे मी अगदी सांगतो, चीज केलं, चीज केलं.
त्यांच्या मोबाईलमध्ये जे आहे ती त्याला जोडून ठेवा. पेपर नोटीस पॉईंट आहे तो पेपर नोटीस पॉईंट त्याला नवीन नाही झालं आहे त्यांच्या फोटो बघा.
हो का? त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आमच्या मकरंद भाऊ पाटे या ठिकाणी आमचे जीवाभावाचा सहकारी, पक्ष कोणता असो खऱ्या अर्थानं काम करणारा आमचा जीवाभावाचा जिल्हाध्यक्ष मकरंदजी पाटे हजर आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
हा त्याच्यात हाय बघा ते, त्यानुसार मग ते टाका त्यांच्या तारखेला वगैरे ते सगळं आहे. फोटो आहे बघा त्यांच्या मोबाईलमध्ये.
आणि मग मी गणेश भक्त, माझ्या मुलाचा पण वाढदिवस, त्याचं नाव प्रथमेश मी ठेवलं, गणेश जयंतीला झालेला आहे तो.
चालतंय.
आणि आमचं गणेश हे माहित नव्हतं मला, तुम्ही त्यामुळे तुमच्या सगळ्यांतर्फे आमच्या गणेश भाऊ ट्रस्टचा आमचे अध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य भरभराटीत जावो. पण आता अहो राजसाहेब, आता मी आता कसं आहे ते ठीक नाही आहे ना, मी हे जे नाही मी नाही ते आता नाही बोलणार, आता ते गणेश <laughs> आता मी इथे आपले नाही नाही खरं नाही मी बोललो त्याबद्दल नाही, मी आता बोललो, आता ते स्टेज नाही म्हणून इथे खरोखर सांगतो की अत्यंत काम मार्केटला जे आहेत गांधी साहेब दोन्ही आणि मिसेस आणि मिस्टर गांधी खरंच सुंदर. आणि तुम्ही कुठून गणेश भाऊ तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे, आणि शिल्प केलं कुंभार म्हणून ते मी विचारलं सत्यदादा आम्ही कुठून केलं की खरंच सुंदर. नाही तर काही ठिकाणी असं होतं की नुसतं जिरेटोप ठेवलाय आणि दाढी म्हणून आपण शिवाजी महाराज म्हणायचे. सुंदरचं एक सुद्धा शिल्प जे आहे छत्रपतींचं अप्रतिम आहे, म्हणजे त्याच्यात स्फूर्ती आली पाहिजे, तेजस्वीपणा आपले चांगला आहे. सत्यदादा सुद्धा या ठिकाणी हजर आहे, चांगलं काम आपलं आहे. आणि त्यांनी या विघ्नहरावरून आदरणीय निवृत्ती शेरकर यांची श्रद्धा असल्याने विघ्नहर सहकारी साखर कारखाना नाव दिलं. आपण आपले विघ्नहर ट्रस्ट आहे आणि चांगलं परमेश्वर निश्चित गणेशाचा आशीर्वाद आणि निश्चित आपल्या सगळ्यांवर आहे. मी अगदी मन भरावून गेलं, मला खऱ्या अर्थाने सांगतो, हा राजकीय कार्यक्रम नाही. राजसाहेब ठाकरे आले, इथं उद्घाटन झालं आणि म्हणजे लवकर आले शिवाय आता किती वाजता निघाले असतील माहित नाही मला, 9:30लाच उद्घाटन झालं शरदादा, आणि तिथं सगळे शरदादा आले, सगळे सतीलदादा आले, सर्व मंडळी आपण आज गणेश भक्त मोठ्या प्रमाणात आपण आज मी तुमच्या विकास कामाला अगदी शुभेच्छा देतो. काल अजितदादा पण आले होते, 8 एकर जमीन तुम्हाला पण मागत दिली, अजून पण ठीक आहे दादा, तुमचं काम अत्यंत चांगलं आहे, गणेश भक्तांचं भरपूर सहकार्य आहे, पत्रकार मित्र पण या ठिकाणी मनसेचे पण आज मोठमोठे नेते मंडळी आले आहेत. असो पुनश्च गणेश जयंतीची शुभेच्छा देतो आपल्या ट्रस्टला, गणेश भाऊंना, तुमच्या उपाध्यक्षांना, सुरेश भाऊंना, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. आता सतीलदादा शेरकर.